जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या संवर्ग 1 ते संवर्ग 4 आणि विस्थापित झालेल्या शिक्षकांच्या बदलीच्या याद्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या लॉग इन आयडीवर प्राप्त झाल्या आहेत. तब्बल 2.5 ते 3 महिन्यांपासून जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांची सर्वसाधारण बदली प्रक्रिया चालू आहे. या कालावधीत सेवा ज्येष्ठता याद्या, रिक्त पदांच्या याद्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. महिन्याभरात संवर्ग 1 मध्ये अर्ज भरलेल्या एकूण 353 शिक्षकांची सर्वप्रथम यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यानंतर संवर्ग 2 मध्ये शिक्षकांनी सोयीच्या गावांचे नावे टाकून अर्ज भरले होते. यामध्ये 191 तर संवर्ग 3 मध्ये 159 प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या झाल्या होत्या. सर्व शिक्षकांचे संवर्ग 4च्या बदल्यांकडे लक्ष लागले होते. अर्ज भरण्याकरिता तब्बल 8 दिवसांचा अवधी देण्यात आला होता. त्यातून शिक्षकांनी एकमेकांशी संपर्क साधून सोयीचे गावे निवडण्याचा प्रयत्न केला. संवर्ग 4 मध्ये 1301 शिक्षकांच्या बदल्या झाल्या आहेत. या संदर्भात यादी गुरुवारी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर 39 शिक्षक विस्थापित झाले होते. विस्थापित झालेल्या शिक्षकांना सुद्धा बदलीसाठी सोयीचे गावे निवडून अर्ज करण्याची संधी देण्यात आली होती. त्यानुसार विस्थापित शिक्षकांची सुद्धा यादी प्रसिद्ध झाल्या आहेत. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या लॉग इन आयडीवर संवर्ग 1 ते संवर्ग 4 तसेच विस्थापित असे मिळून 2043 शिक्षकांच्या बदलीचे आदेश प्राप्त झाले. कार्यमुक्तीच्या दृष्टीनेही सूचना देण्यात आल्या आहे, परंतु शिक्षकांच्या कार्यमुक्तीची प्रक्रिया मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीने होणार आहे. एकंदरीतच प्राथमिक शिक्षकांच्या सर्वसाधारण बदल्यांची प्रक्रिया 1 सप्टेंबर पूर्वी पूर्ण करण्याचे आदेश आहेत. त्यामुळे येत्या आठवड्यात शिक्षकांना कार्यमुक्त केले जाण्याची शक्यता आहे.